हॅलो सोपत्याकेर स्वागत अंडा ईमेत आन्ने YouTube channel तेंग. इद्द आन्ने लाईफ तात पहिली व्हिडिओ येन. सर्वात पहिले तान आन्ने परिचय ईडातून. आन्ने पेर अंडा प्रमोद गाडेकर. हॅलो सोपत्याकेर स्वागत अंडा ईमेत आन्ने YouTube channel तेंग. इद्द आन्ने लाईफ तात पहिली व्हिडिओ येन. सर्वात पहिले तान आन्ने परिचय ईडातून. आन्ने पेर अंडा प्रमोद गाडेकर. यवतमाळ जिल्हा तात छोटेसे उर्तेंग ताकातून. आमे उरने पेर अंडा खानगाव. खानगाव तेंग आमे तोकोत कोलाम पोड अंडा. आमे उरने वस्ती अंडा 30-40 एलाकोला वस्ती अंडा. व्हिडिओने सुरुवात त्यान आमे एला तनाल कातून. आमे उरने ता नजारा इड्डातून. पूर्ण गल्लोगल्ली तिप्पतून एनांग अंडा एनांग तो. गिनी सोपत्याकेर आनुंग दानाते कोलावा पाना क्लिअर इनी स्पष्ट मूड वात होते. पांढरकवडा साइड तर एनांग क्लिअर इनी स्पष्ट कोलावा पाना मुडार, दानांग तानानु मूड वात होते. आन कोलावा पाना मूड एनांग आतून मराठी, हिंदी, इंग्लिश इदाव शब्दाल कंपल्सरी वाद्दावी, वाद्दावी म्हणजे वाद्दावी. <laughs> तरी नीर व्हिडिओ नीर समजेल सुंबोर. व्हिडिओने सुरुवात त्यान पहिले आमे एला तनाल कातून. आमे उरने नजारा इड्डात मारी. चांड्रेना मारी सोपत्याकेर. आमे उरने नजारा ओले. इद्देन आमेला मुत्ता परिसर इत्ताल चावडीनाय खंडाकता. ओलूर सोपत्याकेर.
सोप्त्याकेर इद्दे नम्मेल्ला. जेली मुंग कोटा खंडकता, जेल दाका आम्मे मेकेल. <laughs> इद्दे आन्ने गाडी वार. ओलूर सोप्त्याकेर अम्माय धाटा मेरा उत्तांडा बुकुकुंग आडिपा. सोप्त्याकेर इद्देन अम्मेल्ला इनांडा रूम, फॅन, टीव्ही, इद्दमे अलमारी. येलांडने श्यामा दादाक मारी ओलनीर मारी इड्डतन आमी श्यामा दादा. सोप्त्याकेर येला रूम अंडा तूकनेत आई सिमेंट अंडीन घरकुल वातु ओपट अंडीन जवळ पेसा रुशितना एल्ला कट्टुडेन. येलांडा तूकनेत एल्ला. इदमे किचन, गॅस, इदमे थापना ओलूर. इजे इमुंग शिवलिंग हडकता अन सिन्ना महादेवन सेतनंत इदे शिवलिंग सुंबुडेन सोप्त्याकेर ओलूर. अचानक गॅस गीस तीटीन ते पोये तयार अंडा. नित्तेके दुसरे रूम अम्मे. येला रूम पेसुराय अंडा. सोप्त्याकेर टाटा का टाटा दा. श्यामा दादा तना उधारी आणि चष्मा सुमिंग बुकु. दागो श्यामा दादाकनी चष्मा. ओलो सोप्त्याकेर. सोप्त्याकेर इद्देन अम्मे बुकुक. इदने पेर अंडा गौरी, इदने पेर आना अप्तान गौरी. हाँ, सोप्त्याकेर टाटा का टाटा, टाटा, टाटा का टाटा. इदा श्यामा दादा की चश्मा तोड़ते इदा. हाँ हाँ वाह तुम्ही श्यामा दादा. हाँ बाला को के. अदा श्यामा दादा ना इट्टा इट्टा. दादा श्यामा दादा. हाँ श्यामा दादा. हाँ अदा श्यामा दादा. अदा अदा हुशार आहे ना तू बुक. हाँ को को. ऐसे तक काढ का. हाँ चा टुपुक टुपुक. हाँ <laughs> अरे एला सिद्धाकी. अले अले अले.
टाटा, टाटा, टाटा. वाह, ये तन्ने पेसाला एदा जमा इत्तो ते विन्ने वेद्दे ना.
अन्ने पेंडिंग तेंग अंडरे नानेंदुन एरे जमा
ओलिंग इडदे मैसेज तो ओलिंग.
तेद्दमा इड्डतुन मैसेज इड्डा सगळे इड्डा.
इंडेडते बैंक
मैसेज वाते इंडेडता इंडेडते मेरे मेरे वाते.
दे लाडकी बहीण ने. हाँ, 3000 वातंडा.
वाते ना?
हाँ.
चकोली दुकान.
दादी एन ताकता नीनु लाडकी बहीण ने ती.
हाँ, लाडकी गिनी आनुंग मैसेज वत्तो दिने का.
हाँ, पण पुस्तक तेद्दे वेरक जमा.
गिनी आने मोबाईल तेंग हड़कता ना, PhonePe, Google Pay नंडा ना इत्तिनी <laughs> डायरेक्ट.
ना एनंग वक्त इनु वक्त वेरक
वाडे ते डायरेक्ट दुकान तो तांतिर खर्ची पांडा नी ना.
<laughs>
आना चेक काकतोला
पिल्लाकुला इंदाले पिल्लाकुला वक्त नी इंगे वक्त होते बाय ना.
मत्ते ना.
अमन रुबुरेन तक वेलतो ना रुबुरेन स्क्रीनशॉट रुपुसना.
हाँ.
gitu takta mam te mung kakwa danung tanai kela do te itting itting amung pene dinang nai oluren andar kidre link nai rutanda itting nai oluren andar ke id link te anung itting ni English tanda tanu tanai kela do itting link nai.
म्हणजे इद लिंक तेंग माहित पडा.
दातिंग ओलुरेन ताक्तरावरे.
आना अकाउंट तेंग मत्तो होते ओलूर जीरो बैलेंस. <laughs> अंका इद्दे आने मोबाईल तेंग व्हाट्सअप कक्षातून मरान चेक का एल्ला ते.
चेक आपते ते आन दिनंग काक्तोल नंबर ना अन्ने ती दाते.
Pramod Gadekar PRO. हाँ, ठीक है, चेक काकात मेरे ओलू सप्ताह दिन अम्मे दुकान आम्ही उरतात सुप मिरसा नूने दानाल ते सब ओपाडा इत्ती. <laughs> फॉलो मी. हाँ.
पोस्ट बैंक वाले करे.
येऊ वेल तोले लागता आम येवते सतांडान येवते सतांडान दा कॅमेरामॅन रे इल्ला. <laughs> वार ये लाईट आम्ही उरता नजारा.
इंडे आम अत्ताम चावडी. इदे चावडी मुत्ता दियाम ओलूर सोबत्याकेर. इदुंग देवी येणार. इमी उर्देंग अंडा की तो ओलूर. हे महाराजा, आनुंग आशीर्वाद धन दौलत तानाय तो पाजे. येंडे कोलावारेनाय अनपढ़ तक्किंग तो पाजे. शिक्षणनेत लय जरूरत अंडा महाराजा. ओलूर सोबत्याकेर, अरे कुलूप ना लेपतीर वाटते बालाकुल. आदिम जमात कोलाम, चावडी खानगाव. ओलूर सोबत्याकेर. इना अंडा चावडी. कुलूप लेपतांडार, कारण की सिन्नोल बालाकुल इतिले चंगड करना म्हणून. ओलूर सोबत्याकेर, खिडकी ताना ओलेंग शेकिलातीर. नेक्स्ट टाइम व्हिडिओ के आन पुसाई ताकदातून. ये ओलूर. आणि ओलिंगड कॅमेरा उसटे सशी खिडकी लोपाल तानाल. खास इमुंग आन श्यामादादा गिड्डिंगसाठी इत्ते सर्कस काकन लागताक ती. आजी मग फोटो काढकता द्रौपदी मुर्मू आणि एंडे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी. इनी एंडे क्रांतीवीर श्यामादादा कोलाम. ओलूर मुगुरीतना फोटो अंडा. अत्तिनाडा देवीने फोटो आणि दानपेटीना खणकता देरा की मग. मियायला अंडा एंडे गणपती बाप्पा. झूम काकना गिड्डिंग. तिनाले सर्कसने खेळ अंडा, कारण की खिडकी लोपाल तानाल मोबाईल उरुशुंडा. ओलूर सोबत्याकेर. इतीन दरवर्षी सार्वजनिक गणपती उद्दा आम्मे चावडीते दित्तीन. इनिद्दांडा टेबल तट्टी खणकता देरा. दरवर्षी गणपती आम्मे उरते उद्दा. आदनेता व्हिडिओ इमुंग आन पानकदातून. इद्देन टेबल. ओलूर सोबत्याकेर. चावडीन कुलूप अंडात ते तान दुसरी गिलास तो त्यानु. दिना सर्कस. इजाव जे भांडे खंडकता म्हणून ते ताना खंडकता तो ते भांडे अंडा, भोंगाडा अंडा, ताने अंडा नी ओल समोर. आणि ताना खंडकता तो त्यान अंदाजी इष्टा का. नी ते सीलिंग फॅन. ओलूर. लाईनी व्यवस्था गिवस्था सगळे अंडा. गिनी तीन उकरील तांडा सोबत्याकेर. इदुंग सुटे सिमेंट गिमेंट लेपना बरोबर काकन लागदा. एंडे गणपती उद्देंग आंदीच. एंडे ना पुसदिने ईद मोबाईल हो. ते सर्कस.
सोपत्याकेर ना सर्कस अंडा मोबाईल नाही. ओलूर खिडकी, खिडकी दाना मोबाईल रुशेता. चावडी. दुसरी खिडकी. ओलूर पेरदाम तनाल. आम्मे उरता चावडी. इनांग अंडा आम्मे उरता चावडी. स्लापने तोते टीन तदी अंडा. इवरा आम्मे उरता बालाकू हीरो केर. <laughs> हाँ, सरपंचने बाला इमुंग इष्टोते ना सरपंचने एल्ला इष्टिगितो नीव आड़ा तिप्तोते. ओलूर सोपत्याकेर येल फक्त ओक्कुदी नाली अंडा इदा. इद बाजू नाली लागनीन. आ डराम गिराम खणकताद अंडा गितो. इद बाजू नाली लागनीन. मुत्ता वर्षी आने सरपंच पत्तिंग इल्लातून नीरानु ओटिंग शीर ओट काकूर. इला नाली आन बनपातून. <laughs> आणि इडी चावडीन अड्डुम तेंग अंडातून. पूर्ण आजूबाजूचा परिसर इमुंग इड्डातून. ओलूर. ये येल जबरदस्त बढ़िया नजारा अंडा. वार ये. येल ना इड्डे आजूबाजूचा परिसर इनांग अंडा आम्मे ऊर. इंटो नजारा एपुंड ओले मोपाडता एंडे सोपत्याकेर. अरे वा रे, <laughs> ये लीड एंडे कोलावार. इंटो नजारा एलिंग ओपाडता पिल्लाकुल कुरतू टाकते. ये लीड पहिले इद ये. बस दिनांग अंडा मरी सोपत्याकेर. वार सोपत्याकेर.
अरे अनुले पत्ता लगा तू ना.
<laughs> बे, कायल पकडी पण सानम दे. आम्मे उरता बजरंगबलीने मंदिर इड्डातून निमु. वार. हाँ, इद्दे मूर्तालेतना फोटो पुस पहिले. नीर इंडी यूट्यूब तेंग अपलोड आतीर. इद आम्मे उरता बजरंगबली ने दियाम. जय श्री राम.
जय श्री राम. इद्देन आमे उरता बजरंगबली ने मंदिर ओलूर सोपत्याकेर. इद जस्ट बजरंगबली वेंका अंगणवाडी अंडा. मुत्तात फ्रंट इड्डातुन इमुंग. इद्दे त्रिशूल. इद्दे इद व्हिडिओ यूट्यूब तेंग सेद्दा. हाँ, यूट्यूब तनार मरी लोकुल ओलदार. येलना इड्डे पहिले. दज्जे ने ओल वत्तलांग ओल तकते वीडियो. Follow me guys, वारिये. इद्देन आमे उरता अंगणवाडी ओलूर सोपत्याकेर. अज्जे पोदेला इमुंग काणकतात अद्दे. केंद्र मेरातात नड्डुमतात. आलाड हीरो अन्नीन पूर्ण खराब येतांडीन. त्याने स्पेशल आशीन पोदे सोकना अदुन सफा काकतानान ओलूर. चांड आये ताकायांग. अदेन आमे उरतात सार्वजनिक संडास बाथरूम. नट्टाका इरुन ताना कमी होते. घरोघरी नळ अंडा. स्वच्छ भारत मिशन घन कचरा व्यवस्थापन प्रकल्प, ग्रामपंचायत खानगाव, जिल्हा परिषद यवतमाळ. स्वच्छ भारत मिशन संडास बाथरूम, सार्वजनिक संडास बाथरूम ओलूर सोपत्याकेर. ताका. येंडे श्यामा दादा. आमे ऊर मुत्ते अंडा तुमाम. इनांग अंडा मरी आमे उरता नजारा.
इल बस अर्धा किलोमीटर तेंग रीट अंडा. आताल अर्धा किलोमीटर आमे बस स्टँड. आदनी व्हिडिओ मुत्ता व्हिडिओ तेंग इडदातून. युरा बालाकुल हेंडेल पकडी तक्के. एनिंगो पाटे वे हेंडेल. एनिंगो पाटे वे कोलावा बालाकू. हाँ? एनिंगो पाटे.
ताने काका तीवे. हाँ.
देखो. येंडे कोलावार.
नको चालू.
अब इदे सिराडा मेंढी एरेत ना बे? इदे पाल एंडे ना.
ए, हे पा, हे पाल एंडे नो. हाँ, पांडे एंडा, पांडे. चल.
युरा, आमे उरता बालाकुल. सोपत्याकेर आन्ने व्हिडिओ पुसेका कारण की येंडे कोलावारी जीवनशैली, राहणीमान, रूढी परंपरा आणि संस्कृती YouTube channel ने माध्यमाड पोचीपेकात पुरेपूर प्रयत्न का तागदात. सोपत्याकेर आन्ने चॅनलुंग सबस्क्राईब काकूर इनांग ताना नेनात होतेन. अगर इमुंग खेरेकुरच आन्ने व्हिडिओ आवडिल तिनेरा ते आन्ने चॅनलुंग सबस्क्राईब काकूर. निरे दूर तानला आन्ने व्हिडिओ ओल ताकतीर, आ दूरने पेर लेपनानु कमेंट काकूर. अनुना माहित एत्ता पाजे गी निरे ए दूर तानाल आन्ने व्हिडिओ ओल ताकतीर. ओपाडेंगा मारी सोपत्याकेर मुत्ता व्हिडिओ तेंग. इमेती सोपत्याक Kolava Bala. जय शमादादा.